नमस्कार मुलांनो, आज आपण सोहमचा दिवस ही सुंदर गोष्ट शिकणार आहोत. चला तर मग सोहमचा एक दिवस कसा जातो ते बघूया. सोहम सकाळी लवकर उठतो. तो खिडकीतून घराबाहेरचा सुंदर निसर्ग पाहतो आणि आनंदित होतो. तो दात घासतो, साबण लावून अंघोळ करतो आणि नाश्ता करतो. त्यानंतर तो गणेश वंदना करतो. सोहम आईबाबांना नमस्कार करतो. तो शाळेची बॅग घेऊन आनंदाने शाळेत जातो. शाळेत जाऊन तो गुरुजनांना नमस्कार करतो. तो तासात लक्षपूर्वक शिकतो. शाळा सुटल्यानंतर सोहम मित्रांसोबत खेळतो. खेळून झाल्यावर तो घरी येतो आणि हातपाय धुतो. थोडा वेळ विश्रांती घेतो आणि नंतर अभ्यासाला बसतो. संध्याकाळी तो आई-बाबा, आजी-आजोबांसोबत जेवतो. जेवण झाल्यावर सोहम आजीकडून गोष्ट ऐकतो आणि हसत हसत झोपी जातो. मुलांनो, सोहमसारखं रोज वेळेवर उठणं, अभ्यास करणं आणि शिस्तीने दिवस घालवणं खूप छान असतं. असा चांगला दिनक्रम ठेवला तर आपणही हुशार, निरोगी आणि आनंदी राहू शकतो.